मोदींनी जात जनगणना करणं आवश्यक. अल्पसंख्याक, गरीब, दलित किती हे कळणं महत्त्वाचं. मोदींच्या बालेकिल्ल्यात राहुल गांधी आक्रमक. देशात जातीपातीचं नव्हे तर विकासाचं राजकारण हवं. राहुल गांधींना याची जाणीव झाल्याबद्दल अभिनंदन. सुधीर मुनगंटीवारांचा राहुल गांधींना चिमटा. तहव्वूर राणाला आजच भारतात आणलं जाण्याची शक्यता. राणाला दिल्लीत एनआयए कोठडीत ठेवण्याचा अंदाज. दलित मंदिरात गेले की मंदिर शुद्ध करून घेतात. अहमदाबादमधून राहुल गांधींची टीका. जो बौद्ध असेल त्यानं हिंदू मंदिरात जाऊ नये, रामदास आठवले यांचं विधान. Prashant Koratkar ला जामीन मंजूर. कोल्हापूर सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. डॉक्टर सुश्रुत घैसासांविरोधात कारवाई होणार. प्रथमदर्शनी दोन्ही अहवालात डॉक्टर घैसास दोषी. विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. सुप्रिया सुळे स्टंट करताय का? पत्रकारांचा अजित पवारांना प्रश्न. No comments. Ajit पवारांनी ठेवले कानावर हात. पुणे नाशिकमध्ये दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक रस्ते अपघात. रस्ते अपघातात तरुणांचा सर्वाधिक मृत्यू. वाहतुकीचा नियम पाळा, परिवहन विभागाचं आवाहन. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात पुजाऱ्यांचा सहभाग. तेरा पुजाऱ्यांची नावं समोर आल्यानं खळबळ. जिल्हाधिकाऱ्यांनी पुजाऱ्यांच्या नावाची यादी मागितल्याची माहिती. रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस टक्क्यांवरून सहा टक्के. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये पाव टक्का कपात. सर्वसामान्यांचे ईएमआय कमी होणार.